अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दत्त जयंतीच्या निमित्ताने आपल्याला एक नारळाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, त्याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. या महिन्यामध्ये चंपाषष्ठीनंतर दत्त जयंतीला विशेष महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी, मृगशिरा नक्षत्र, दत्तांचा जन्म झाला म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यात देव दिवाळी असते. त्याचबरोबर बघा, ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचा अवतार असणाऱ्या दत्तात्रेय महाराजांची जयंती देखील साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. यंदा दत्त जयंती ही 14 डिसेंबरला शनिवारी असणार आहे. ही जयंती सकाळी 4:58 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबरला दुपारी 2:31 समाप्ती होणार आहे. उदयतिथीनुसार दत्त जयंती आपल्याला 14 आणि 15 डिसेंबर दोन्ही रोजी साजरी करणार आहेत. पण बघा, या दिवशी उपाय व सेवा 14 व 15 डिसेंबरला दोन्ही दिवशी देखील आपण करू शकता. पौर्णिमा तिथी ही 15 डिसेंबरला दुपारी 2:31 संपणार आहे. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केला तर त्यामुळे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे येत असतात आणि ते काही केल्या संपायचं नाव घेत नाहीत. तर त्यासाठी आपल्याला आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले आहेत. तसेच आपण उपाय करू शकतो. बघा, आपण मेहनत तर घेतच असतो, पण मेहनतीचं फळ देखील आपल्याला पाहिजे तसं प्राप्त होत नाही किंवा आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दरिद्री, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला अजिबात विसरू नका. दत्तात्रेय हा शब्द दत्त व आत्रेय या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. दत्तांचा अर्थ आहे आपण ब्रह्माचा आहोत, मुक्त आहोत आणि आत्म्याचा आहोत अशी अनुभूती ज्याला आहे असा तो. आणि अत्रेय म्हणजे अत्रिय ऋषींचा मुलगा दत्त हे अत्रिय ऋषी व माता अनुसया यांचे पुत्र व विष्णुदेव विष्णू अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंतीला 7 दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. याला गुरुचरित्र सप्ताह देखील म्हटले जाते. आता आपण स्वामी चरित्र सारामृत पठण करत असो अथवा गुरुचरित्र पारायण करत असो, आपण या दिवशी काही सेवा या जरूर करायच्या असतात. आता दत्त जयंतीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती देखील उठला तरी देखील चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रथम आपण आपले दोन हात जोडायचे आणि आपण श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपल्याला चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. आता या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे.
कुठेही केर कचरा आपल्याला ठेवायचा नाही. या दिवशी शक्यतो तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता आणि फक्त काळा रंग हा तुम्ही वर्ज्य करायचा आहे, कारण जेव्हा आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा काळा रंग आपण वर्ज्य करत असतो. आता या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय अगदी तुम्ही 14 डिसेंबरला करू शकता किंवा जर तुम्हाला 14 डिसेंबरला शक्य नसेल तर मग तुम्ही 15 डिसेंबरला केला तरी देखील चालेल. फक्त आपण जो काही उपाय करत आहोत तो त्या उपायाबद्दल आपल्याला कोणालाही सांगायचं नाही, मग ती शेजारील व्यक्ती असो किंवा नातेवाईक असोत, कारण भरपूर वेळा आपण उपाय करत असतो, आपल्या मनातल्या गोष्टी एकमेकांना शेअर करत असतो. आपण चांगले आहोत म्हणून आपल्याला समोरचा व्यक्ती देखील चांगलाच वाटत असतो, परंतु त्या व्यक्तीच्या मनामध्ये असणारा नकारात्मक भाव देखील आपल्यावरती प्रभाव करत असतो आणि आपण जो काही उपाय केला तो उपाय देखील सफल ठरत नाही. त्यामुळे अगदी मनापासून आणि श्रद्धेने कुणालाही न सांगता आपण हा उपाय करायचा आहे. तसेच हा उपाय करत असताना आपल्याला साधे बघा मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी देखील घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या तुम्हाला हा जो उपाय आहे, ही सेवा आहे, ही सेवा तुम्हाला करता येणार नाही. घरातील इतर कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी देखील चालेल. तुमच्या घरातील लहान मुलं, आजी आजोबा देखील हा उपाय करू शकतात. तो उपाय कोणता आहे हे जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. उपायासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा पूर्ण पाण्याने भरलेला असावा. नारळ घेतल्यानंतर आपल्याला लाल रंगाचा दोरा, ज्याला आपण कलावा म्हणत असतो, तो घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर कलावा नसेल तर मग तुम्ही अगदी पांढरा दोरा घेतला तरी चालेल. तो 7 दोऱ्याचा एक दोरा तुम्हाला तयार करायचा आहे आणि त्या दोऱ्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे. अगदी कलाव्याचा धागासुद्धा तुम्ही घेऊ शकता. कलावा नसेल तर तुम्ही हा पर्याय तुम्ही निवडू शकता. त्यानंतर त्या हळदी कुंकू लावायचं आहे त्या कलाव्याला. त्यानंतर आपल्याला 3 फुलं लागणार आहेत. मग 3 पिवळी फुले घेऊ शकता किंवा 3 गुलाबाची फुले घेऊ शकता. आपण जर पिवळी फुले घेणार असाल तर पिवळी फुले घ्यायची आहेत. मग एक पिवळं फूल आणि 2 लाल फूल असं असं करायचं नाही, तर तिन्ही पिवळी फुलं तुम्ही घेण्याचा प्रयत्न करा. ना ती फुलं तुम्ही झेंडूची घेऊ शकता किंवा शेवंतीची घेतली तरी देखील चालेल. आता 3 अगरबत्ती देखील तुम्हाला घ्यायची आहेत. अगरबत्ती ही ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक आहेत. 3 अगरबत्ती आपण घेऊन आपल्या जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे गेला तरी देखील चालेल. आता बघा, मंदिराच्या बाहेर उंबराचं झाड म्हणजेच औदुंबराचं वृक्ष हे असतंच. आता आपल्याला तिथे अगोदर या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. तर सर्वात प्रथम औदुंबर वृक्षाच्या जवळ आपल्याला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर बघा गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये तुम्ही 2 थेंब गंगाजल देखील टाकू शकता आणि हे पाणी तुम्ही औदुंबर वृक्षाजवळ अर्पण करू शकता. तसेच औदुंबराच्या वृक्षाला आपण एक दिवा देखील लावायचा आहे. मग तुम्ही तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावू शकता, तिळाच्या तेलाचा किंवा मग मोहरीच्या तेलाचा देखील लावू शकता.
तसेच औदुंबराच्या वृक्षाखाली मुंग्या देखील असतात, त्यांना आपण या दिवशी पिठी साखर जी आहे ती थोडीशी टाकायची आहे किंवा साखर टाकली तरी देखील चालेल. पण यामुळे बघा दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. साक्षात दत्त निवास असलेला हा पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटले जाते, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होऊन या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होऊन औदुंबराच्या सेवेने जन्मोजन्मांतराची पापे देखील नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती देखील होत असते. आता आपण दीप प्रज्वलन केल्यानंतर नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि जो लाल रंगाचा धागा घेतलेला आहे, ज्याला आपण रक्षासूत्र कलावा म्हणतो, तो धागा जो आहे ना, तर तो आपल्याला त्या नारळाच्या बाजूने 3 वेळा गुंडाळायचा आहे. तसेच त्यावरती आपण खडी साखर देखील ठेवायची आहे आणि 3 पिवळ्या रंगाची फुले जी मी सांगितली होती ती देखील त्यावरती ठेवायची आहेत. आता आपण औदुंबराच्या वृक्षाला 7 प्रदक्षिणा करायची आहेत आणि नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा आहे आणि प्रदक्षिणा करत असताना आपल्याला एक मंत्राचा जप करायचा आहे. जप करत असताना बघा तुम्हाला ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः, ओम दत्तात्रेय नमः किंवा मग श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त किंवा मग श्री स्वामी समर्थाय नमः, श्री स्वामी समर्थाय नमः हा या मंत्राचा तुम्ही ना जप करू शकता. आपण हा मंत्र जोपर्यंत बघा आपण औदुंबराच्या वृक्षाला 7 वेळा प्रदक्षिणा पूर्ण करत आहोत तोपर्यंत आपल्याला हा मंत्र जो आहे म्हणायचा आहे. आपण औदुंबराच्या वृक्षाला प्रदक्षिणा करत असताना मध्ये कोणासोबतही बोलायचं नाही, आपण फक्त मंत्राचा जप करत राहायचं. आता मंत्र जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती औदुंबराच्या वृक्षाजवळ सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो तो पैसा टिकत नाही, किंवा मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाहीत, किंवा मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह वेळेवरती जुळून येत नाहीत, किंवा जे काही आहे ते अगदी मनापासून श्रद्धेने तुम्हाला औदुंबराच्या वृक्षाजवळ सांगायचे आहे. त्यानंतर हा नारळ आणि खडीसाखर आणि 3 फुले घेऊन आपण जवळच असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये यायचं आहे किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये तुम्ही गेलात तरी देखील चालेल. आता औदुंबराच्या वृक्षाला अगदी वृक्ष जर बघा अगदी शेतामध्ये असेल तर तिथेही तुम्ही ह्या सेवा करू शकता. तुम्ही स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये सेवा करू शकता. तिथे गेल्यानंतर स्वामी महाराजांच्या चरणाजवळ आपण हा नारळ ठेवायचा आहे, पण त्या अगोदर हा नारळ आपण आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचा आहे आणि आपले डोळे बंद करायचे आहेत आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही औदुंबराच्या वृक्षाजवळ सांगायची आहे आणि तीच इच्छा तुम्ही स्वामी महाराजांना देखील परत त्या ठिकाणी सांगायची आहे. तसेच म्हणायचं आहे की माऊली आई, स्वामी आई, मला या गोष्टींची गरज आहे किंवा अगदी मनापासून आणि तळमळीने आपण जसे आपल्या आईकडे हट्टाने एखादी गोष्ट मागत असतो ना, तशाच पद्धतीने तुम्ही स्वामी महाराजांकडे, स्वामी आईंकडे आपली इच्छा, मनोकामना मनापासून आणि श्रद्धेने तळमळीने सांगायची आहे. त्यानंतर आपण आपली इच्छा सांगून झाल्यानंतर हा नारळ खडीसाखर तिथेच स्वामी महाराजांच्या चरणांजवळ ठेवायचा आहे आणि आपण तिथे ठेवल्यानंतर थोडा वेळ स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये देखील बसायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा आपल्याला जितका वेळा शक्य होईल तितका वेळा जप करायचा आहे. आता हा उपाय केल्यानंतर आपण थेट आपल्या घरी यायचं आहे. आपण कुठेही मध्ये थांबायचं नाही. आपण जर मध्ये कुठे थांबलो तर आपला जो काही उपाय आहे, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही असे म्हटले जाते. तसेच आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा देखील या दिवशी 108 वेळा जप करत राहायचा आहे. यामुळे देखील श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.